राजा पाय पडतो राजा नाही माफी असावी जरा आवाज वर करून बोलतोय राजा पण खरं तर राजा आता तुमचा जन्मदिवस येतोय राजा म्हणजे फेब्रुवारी खरं तर मनापासून आनंद आहे राजा पण राजा तुमच्या आमच्यावर एवढे उपकार आहेत ना कि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस सुद्धा तुमचा जन्मदिवस साजरा केला ना राजा तरी तुमचे उपकार कधी भेटणार नाही राजा पण राजा आज तुम्हाला काहीतरी सांगावं असं राजा आता अनेकांच्या मनातली शिवभक्ती झागी होणार राजा राजा अहो तुमची काय मूर्ती घेऊन फिरणार राजा आई बघवी कुडते घालून जय भवानी जय शिवाजी करून फिरणार राज पण खर तर राज तुमचा इतिहास यांनी जाणलाय का हो राजो। राजो, जन्म राजो। राजो, राज तुमच्या जन्मदिवसाच्या दिवशी हे बाया नाचवतात राज आपल्या गड किल्ल्यांना हे राजकारणी लोक फोडायला चाललेत राज खर तर तुमचा इतिहास जाणण्याची आणि जगण्याची या आत्ताच्या पिढीला खरंच खूप गरज आहे राजा राजा आपला शंभू राज आता आपल्या शंभू राजांचा राज्याभिषेक झाला राज नेमकं तेव्हाही लोकांना आठवण पडली राजा ज्या राजा राजाने धर्मासाठी बलिदान दिलं ज्या राजांनी परिवाराचा विचार न करता स्वतःच रक्त साडलं नेमकं त्याच म्हणजेच आपल्या तुमची स्वामींचं आणि आपल्या शंभूराजांचं इतिहास हे विसरत चालले राजा पण राजा मला मुळातच तुम्हाला एक सांगायचं राज अशा लोकांना अत्तल घडवण्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही जिजाऊंचा शिवबा उभा पाहिजे राज तुम्हीच एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे राज आणि हा या एकोणीस फेब्रुवारी तरी पण आपल्या सह्याद्रीच्या गड किल्ल्यांवर